आज गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता नालंदा बौद्ध विहार सिद्धार्थनगर माळशिरस ते तहसील कार्यालय या ठिकाणापर्यंत महाबोधी बुद्ध विहार बौद्धगया मुक्ती आंदोलन समस्त बौद्ध जन समाजाचा पायी शांती मोर्चा व एकदिवसीय धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. या एकदिवसीय धरणे आंदोलनाप्रसंगी बोलताना आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते विकासदादा धाईंजे काय म्हणाले ते पहा Jansatta Marathi Newsवर.
आंदोलन सुरू आहे. दादा, हे आपलं जे धरणे आंदोलन आहे त्या आंदोलनाच्या अनुषंगाने काय सांगाल, आपल्या काय मागण्या आहे त्यामध्ये?
या ठिकाणी बौद्ध समाजाच्या वतीनं नालंदा बुद्धविहार सिद्धार्थनगर येथून या ठिकाणी तहसील कार्यालयावरती शांततेनं या ठिकाणी मार्च काढण्यात आला आणि या ठिकाणी एक दिवसीय धरणं आंदोलन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं बिहार सरकारने जो 1949चा जो ॲक्ट बनवलेला आहे तो वास्तविक पाहता तो कालबाह्य झाला आहे असं आम्हाला वाटतं, कारण संविधानच 1950 साली आपल्या भारत देशाला लागू झालेला आहे. त्याच्यामुळं हा ॲक्ट जो आहे तो संविधान निर्माण होण्याच्या अगोदरचा आहे. त्याच्यामुळं 1949चा जो ॲक्ट आहे तो कालबाह्य झालेला आहे. त्यामुळं आमची मागणी राहील की 1950 नंतर जे संविधान निर्माण झालं त्याच्यानंतर हे बुद्धविहार बौद्धगयेचं बुद्धविहार जे आहे ते बौद्धांच्या हातात देणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे मुस्लिम समाजाच्या ताब्यात मस्जिद आहे त्यांचेच त्यांच्या हातात सर्व आहे, त्याप्रमाणे हिंदूंच्या मंदिरामध्ये हिंदूंचं आहे, ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये ख्रिश्चनांचं चालतं, शिखांच्या गुरुद्वारामध्ये शिखांचं चालतं. त्याप्रमाणे बौद्धांच्या ताब्यात हे गयेचं महाबोधी विहार द्यावं ही आमची खास करून मागणी आहे. आणि गेल्या जवळजवळ 35 ते 40 दिवस झालं बिहारमध्ये हे आंदोलन चालू आहे आणि हे नुसतं भारतीय बौद्धांचं आंदोलन नाही तर जगातल्या जेवढे बुद्धिस्ट देश आहेत ते सर्व बुद्धिस्ट देशांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आमचं केंद्र सरकारला एक आव्हान राहील की हा ॲक्ट जो झालेला आहे 1949चा तो राज्य सरकारने केलेला आहे, तो कालबाह्य झालेला आहे. आता जो ॲक्ट जो आहे तो ॲक्ट नवीन बनवून केंद्रानं बनवायचा ॲक्ट, हा केंद्रानं हा ॲक्ट बनवून त्याच्यामध्ये हे महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात दिलं जाणं गरजेचं आहे. कारण 1949चा ॲक्टनुसार याच्यामध्ये हिंदूंचे 4, बौद्धांचे 4 आणि कलेक्टर अध्यक्ष त्याचा. वास्तविक पाहता हिंदूंचा काय संबंध नसताना त्यांचे 5 होत आहेत, कारण जो कलेक्टर आहे तो हिंदू आहे आणि ज्या वेळेला त्या ठिकाणी नॉन हिंदू ज्या वेळेला येईल कलेक्टर त्यावेळेला त्याला अध्यक्ष द्यायचं नाही, तो हिंदू जे 4 आहेत सदस्य त्यातला त्याचा ते अध्यक्ष बनवायचा. म्हणजे हा विचित्र असा हा ॲक्ट बनवलेला आहे.
त्याच्यामुळं आमची प्रामाणिकपणे केंद्र सरकारला विनंती राहील की हे जागतिक लेवलचं आंदोलन झालेलं आहे. आता हे फक्त भारतातलं नाही किंवा बिहारचं नाही किंवा महाराष्ट्राचं आंदोलन नसून हे जागतिक लेवलनं हे आंदोलन चालू झालेलं आहे. केंद्र सरकारनं नवीन ॲक्ट संसदेमध्ये तयार करावा आणि तो ॲक्ट संसदेमध्ये बहुमताने पारित करून हे बौद्धगयेचं जे बुद्धविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं, एवढी विनंती राहील. अन्यथा हे आंदोलन जागतिक लेवलला असं पेटेल की हे केंद्र सरकारला सोसणार सुद्धा नाही. यामुळं आमची विनंती राहील की शांततेच्या मार्गानं कायद्याच्या चौकटीत बसवून हे बुद्धविहार ताब्यात द्यावं, एवढी विनंती आहे.